मित्रांनो नमस्कार, मी अभिजित शिंदे, शिंदे ॲग्रो फार्मचा सर्वेसर्वा आणि आज आपल्याकडे निलेश सर आलेले आहेत hadapsarवरनं. निलेश सरांचे नवीन सुरुवात करतायत ते. त्यांच्याकडे गावरान कोंबड्या त्यांनी घेतल्या होत्या, बट गावरान कोंबड्यांना अंड्याचं प्रोडक्शन थोडं कमी असल्यामुळे काहीतरी नवीन सुरुवात आणि चांगली प्रॉपर सुरुवात करायची म्हणून आपल्याकडे त्यांनी ब्लॅक ऑस्ट्रॉलॉप, ब्लॅक ऑस्ट्रॉलॉप म्हणजे जगातील सर्वात जास्त अंडे देणारी गावरान जात म्हणजे ब्लॅक ऑस्ट्रॉलॉप आहे. निलेश सर, तुम्ही काय सांगाल? तुमचं काय पर्पज आहे की या कोंबड्या घेऊन आपण काय करायचं किंवा अंड्यांचं तुमचं कसं गणित असणार आहे?
पर्पज म्हणजे आपल्याला अंडे विक्रीसाठीच कोंबड्या हव्या आहेत, त्यासाठी ब्लॅक ऑस्ट्रोलॉप आपण चूज केले. आता तुमचं जे ॲड वगैरे पाहिले मी इंस्टाग्रामवर, ते पाहून मी तुमच्याकडे आलो. तर तुमचं जे कोऑपरेटिव्हनेस आहे ते फार चांगलं वाटतं मला. प्लस आता तुम्ही जे औषधांची वगैरे माहिती दिली ती फार उपयोगी पडणार आहे आम्हाला पुढच्या ह्याच्यात. आणि तसं मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करत राहील.
नक्की नक्की नक्की.
काही जे माझ्या थ्रू काय येतील अजून लोक ते घेणार आहे, त्यांना मी नक्कीच तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देईन.
अजून एक आहे की त्यांची मुलगी आलेली आहे.
मुलगी.
ॲक्च्युली खरं तर सरांपेक्षा ताईंनी एवढे प्रश्न विचारले होते, कारण की आजकाल मुली शहरातल्या मुली कधी बिझनेसमध्ये वळत नाहीये, पण आजकालच्या ज्या तरुण पिढ्या आहेत त्यांनी शेतीला प्राधान्य जास्त द्यायला प्रेफरन्स केलेला आहे. ताईंचे खूप चांगले चांगले क्वेश्चन होते, काय करायचं, कसं द्यायचं, कशा पद्धतीने त्याला सांभाळायचं असतं. तर मी असंही लोकांना आवाहन करेल की प्रत्येक जणांनी जॉब केलाच पाहिजे, पण शेती सांभाळली पाहिजे. ताई, तू काय सांगशील? तुझं फार्म कसं वाटलं किंवा पिल्लं कसे वाटलं किंवा हे जे व्हरायटी तू बघितले ते बघून तुला काय वाटलं? जवळच.
पिल्लं खूप हेल्दी आहेत आणि डिफरंट स्पीशीज बघायला पण भेटले जे मी बघितले नव्हते. त्यांनी बेल्जियन वरून पण हेन्स आणले आहेत.
Brahma.
तर मी ते पहिल्यांदा पाहिले आणि सगळे हेन्स खूप हेल्दी आहेत आणि खूप नीटपैकी ठेवले त्यांनी. सगळं खूप क्लीन पण आहे. So
Thank you so much. Thank you.
Thank you, thank you.
thank you.